नमस्कार, केम छो, कसं काय महाराष्ट्र? मी रोहित रेसवाल परत एकदा तुमचं स्वागत करत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. आणि आज आम्ही कुठे चालणार आहे हा सांगणार आहे तुम्हाला.
अरे भावा, नुन्नू अन्नड हा.
हा, आणि तू कसा जॉईन झाला ग्रुपमध्ये? तुला मेसेज केला होता मी पर्सनल.
हो.
तर मग आता फक्त कोणता ग्रुप आहे आपला?
Sunday Trekker only one one.
हा हा, only one Sunday trekkers आहे.
Yes.
आ- आधी नाही नाही ते ता- नाही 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 नाही, ते नाही ते नाही ते नाही.
का
तर मग आपण फक्त आता कुठं चाललेलो आहे? कन्नडा ना?
ना.
हा
अरे भावा, हा.
हा, आम्ही आता चाललेलो आहे भंडारा खायला. खूप जास्त भंडारा आहे आम्हाला खायला आणि आम्ही खूप जास्त जण चाललेलो आहे. तर चला बघूया काय होतं काय म्हणजे लास्ट. गाईज, फायनली आपण लोकेशन पर्यंत पोहोचलेलो आहे. तर अ, पहिला आपल्याला पहिला लोकेशन होता आपला क्रांती चौक, दुसरा होता सिडको बस स्टँड आणि आता तिसरा डायरेक्ट आम्ही आलेलो आहे लोकेशन वरती. आता वरती गेल्यावर आम्ही दाखवणार काय आहे, काय नाही म्हणून. आणि आमच्या सोबत आलेला आज दीपक गाडेकर. दीपक गाडेकर, तुला कसं वाटतं आमच्या सोबत येऊन?
ऍक्च्युली मला ए मला ना खूप छान वाटते माहिती आहे का मी.
येतो ते फोटो काढले ते कुठं होते रे?
वा.
अरे, ते फोटो काढले ते कुठं काढले होते रे?
अरे आम्ही ते ना अं, मागच्या वेळेस आम्ही सारवायला गेलो होतो, तिकडे काढले होते. आणि त्याच्या अगोदर आम्ही आता आम्ही आम्ही आता लवगड नांद्राला आलोय. आम्ही इथे पण फोटो काढणार आहे आणि तुम्ही पण नक्की या, ठीक आहे?
हो, चालेल. तर मग आ, आम्हाला ते यायचं असेल तर आम्ही कसं अ, करावा? आम्ही पर्सनली मेसेज टाकू का एक एक?
हो, तुम्ही तुम्ही आम्हाला पर्सनल
सातशे जणांना मेसेज टाकणार का तुम्ही एक एक?
हो, अं, तुम्ही आम्हाला तसंच करा. आता तुम्ही आम्हाला मेसेज करा, पर्सनल मेसेज करा, पर्सनल कॉल करा.
आणि पर्सनली तुम्ही असं पण सांगणार आहे का का फक्त हाच ट्रेक आहे म्हणून?
हो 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 आम्ही असंच सांगणार आहे सगळ्यांना. तुम तुम्हाला यायचं, तुम्ही पण या बरं का.
हो, आणि फक्त संडे ट्रेकर्स एवढंच सांगायचं का फक्त?
अजून एक ब- अं, काही आ- आम्ही हा, आम्ही आम्ही असं सांगा, आम्ही फक्त संडे ट्रेकर्स आहे.
आणि आणि जे आणि आमच्या ह्याच्यात काही ट्रेकवर आल्यानंतर मग आम्ही असं सांगतो का का हा ते लोक येत नाही आता, फक्त आम्हीच येतो?
ठीक आहे. काही लोक तुम्हाला हो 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 हो.
असं पण सांगता का तुम्ही? बरं, ठीक आहे, चालेल हा. मग आपण आता
आता फक्त हाच ग्रुप आहे, आता फक्त हाच ग्रुप आहे. आता आपण सगळे फ्रेंड फ्रेंड्स जातो बरं का.
हो, आता फक्त फ्रेंड्स फ्रेंड्स जातो आपण. आणि आता आपण आता खूप काही करणार आहे इथं. तर चला बघूया आपण काय करणार आहे काय नाही म्हणून. आता इथं खूप जास्त घाण केलेली लोकांनी आणि आम्ही आता ते घाण उचलणार आहे. तर म्हणे कॉपी करायची नाही म्हणे कॉपी. अरे, आता तुम्हाला दाखवतो ना कॉपी म्हणजे काय असतं ते.
नाश्ता आहा, अहो, भंडारा आहे, भंडारा.
हा, भंडारा देणार आहे ते भंडारा.
अरे छब्बीस में तो दुनिया खत्म है.
छब्बीस में तो दुनिया खत्म है.
क्या आपने कभी सोचा है आप एक दिन मर जाओगे तो कौन आएगा? <laughs> कोई नहीं आएगा.
तो हम आए हैं, हम आए हैं मंदिर में. हे शामक ये रामक आम्ही ज्या तात्या विंचू बद्दल बोलवतो, हा तात्या विंचू आमच्या सोबत आलेला आहे आणि तात्या विंचू सोबत आम्ही ट्रेक करणार आहे आज. तर बघू आपण काय काय होतं काय काय नाही म्हणून.
धर्म की गो माता की वंदे परलोकी उरावे कीर्ती रूपे निश्चयाचा महा भारत माता की हिंदू.
भाऊ, कोणत्या शहरातून आले तुम्ही कचरा उचलायला?
आम्ही संभाजीनगर वरून आलोय.
संभाजीनगर.
हा, आला आला. मत उठाय हळू, आती काही घाटीत जाई हळू. हॅक परफेक्ट.
दीपक, पाणी पिला का?
आम्ही पाणी पित नाही हो, आम्ही पाणी पिऊ घालतो. थोडे दिवस थांबा, असं पाणी पिऊ घालतो ना तुम्हाला, तहान लय लागली तुम्हाला, लय पाणी पिऊ घालतो.
कसं पाणी पिऊ घालणार तो?
गप गप. <laughs> ए, ए, ये नाही नाही.
हा, मग तू आमच्या ग्रुपमध्ये आला, तुला कसं वाटलं?
ऍक्च्युली मला खूप छान वाटलेलं आहे बरं का. आणि पॉलिटिक्स खेळायची नाही, ठीक आहे.
हा हा,
पॉलिटिक्स खेळता येत नाही आम- पण आम्ही प्लेयर्स आहे. गेम चांगल्या प्रकारे खेळता येतो आम्हाला, ठीक आहे ना?
समजने वाले को इशारा काफी.
इशारा कॉफी,
इशारा कॉफी आहे.
आणि काय तर म्हणे कॉपी करायची नाही, कॉपी करायची नाही. आता आम्ही दाखवतो ना कॉपी काय असतं. भंडारा आहे भंडारा.
ए ए टू झेड सगळं आमचं आहे.
म्हणते कॉपी करायची नाही.
नाही, ते कोण जाणार आहे?
बाबत बोलो रे, अपने बंदे हो.
हे बघ ना ती तशीच मान आलो होती ना.
जाशील जाशील
जाशील जाशील का?
जाशील. तर गाईज, आपल्या सोबत आज रश्मिता मॅडम आलेले आहे.
हॅलो.
मॅडम बोला दोन शब्द.
दोन शब्द.
गाईज, इथं आम्हाला बघा सरड्या सरड्या सापडलेला आहे. हा हा आमच्या मित्रांसारखा कलर नाही बदलत. आमचे काही मित्र खूप कलर बदलतात, पण हा काही कलर बदल बदलणार असा वाटणार नाही आम्हाला.
ए जिंगल बेल जिंगल बेल बाहेर बघ.
गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का दिल ना दिया,
हा सुना का गिरीश का गाणं?
ऐसा मत करो मेरी जान.
दिल ना दिया.
सोचो ना सोचो ना कैसे ना दिया.
तर गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर आपण भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आहे आता गडाच्या पायथ्याशी. आम्ही इथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. तर अं, भेटूया आपण वापस अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि सबस्क्राईब करून घ्या आले असेल नवीन असाल चॅनलला तर.
Welcome to O U D.
Welcome.
Change the world.
<laughs>
आणि लाईक, comment, share सगळं काही करा.
The Bluetooth device is ready.